जागतिक नवकार महामंत्र दिनानिमित्त जितोतर्फे धुळ्यात सामूहिक जप, प्रधानमंत्री नरेंद्र modi यांचे लाईव्ह मार्गदर्शन. शेती अवजारे चोरी करणाऱ्या दोन सराईत गुन्हेगारांना गावठी कट्ट्यासह स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केलं जेरबंद. dhule जिल्हा बुद्धविहार समन्वय समिती आयोजित पाली भाषा प्रचार परीक्षा पारितोषिक वितरण समारंभ उत्साहात संपन्न. आणि सर्व कार्यालय प्रमुखांनी 10 मुद्द्यांवर आधारित मूल्यमापन अहवाल सादर करावा, अप्पर जिल्हाधिकारी सुभाष बोरकर यांच्या सूचना. जैन आंतरराष्ट्रीय व्यापार संघटना अर्थात जितोतर्फे बुधवार दिनांक 9 एप्रिल रोजी संपूर्ण भारतासह आंतरराष्ट्रीय स्तरावर जागतिक नवकार महामंत्र दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. हा दिवस जागतिक शांती, आध्यात्मिक प्रगती आणि मानसिक शुद्धीकरणाचं प्रतीक म्हणून इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिला गेला. या शुभप्रसंगी नवकार महामंत्राचा एकत्रितपणे जप करण्यात आला. dhule शहरातील हिरे भवनात पार पडलेल्या या आंतरराष्ट्रीय उपक्रमाप्रसंगी प्रधानमंत्री नरेंद्र modi यांनी लाईव्ह मार्गदर्शन केलं. modi यांनी नवकार महामंत्राचं महत्त्व विशद करून 9 संकल्प विस्तार रूपात सांगितले. या कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण 74 जितो अध्याय, 9 झोन, 31 आंतरराष्ट्रीय अध्याय, 100 देश, 108+ अनुष्ठान स्थळ आणि 6000+ जैन देरासर उपाश्रय स्थानक यांच्याकडून केलं गेलं. या भव्य दिव्य कार्यक्रमाचा उद्देश नवकार महामंत्राचा अद्भुत शक्तीचा प्रसार करणे आणि अधिकाधिक लोकांना त्याच्याशी जोडणे हा होता. या महत्त्वाच्या कार्यक्रमाचं यशस्वी आयोजन जितो महिला टीमने केलं होतं. महायज्ञासाठी नोंदणी करण्यात आली होती. सकाळी 7:30 ते 9:30 वाजेदरम्यान हा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाला प्रमुख मान्यवर म्हणून dhule जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, अर्पित ज्वेलर्सचे संचालक, स्वर्ण पॅलेसचे संचालक अल्पा अग्रवाल, नवकार मंडळ संघटन तसेच चारही संप्रदायांचे अध्यक्ष, नवकार मंडळ संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सुनील मुथा, प्रमोद जैन, अध्यक्ष दिनेश जैन, वरुण पाटणी, राजेश बाफना, राजेश मुनोत, कमलेश गांधी, विजय दुग्गड आदी उपस्थित होते. तसेच कार्यक्रम यशस्वीतेसाठी dhule जितो लेडीज विंगच्या अध्यक्षा कल्पना सिसोदिया, स्वाती संघवी, मानसी मुथा, श्वेता बाफना, सोनल बर्डिया, दीपाली साबद्रा, पूजा भन्साली आणि जितो लेडीज विंगच्या सर्व महिलांनी परिश्रम घेतले.
मन शांत है, मन स्थिर है, सिर्फ शांति एक अद्भुत अनुभूति है। शब्दों से परे, सोच से भी परे नवकार महामंत्र अब भी मन मस्तिष्क में गूंज रहा है। नमो हरियंताणं, नमो सिद्धाणं, नमो आर्याणं, नमो उवज्झायाणं, एमो लोये सब साहणं। एक स्वर, एक प्रवाह, एक ऊर्जा, न कोई उतार न कोई चढ़ाव, बस स्थिरता, बस समभाव। एक ऐसी चेतना, एक जैसी लय, एक जैसा प्रकाश भीतर ही भीतर। मैं नवकार महामंत्र की इस आध्यात्मिक शक्ति को अब भी अपने भीतर अनुभव कर रहा हूं। कुछ वर्ष पूर्व मैं बेंगलुरु में ऐसे ही एक सामूहिक मंत्रोच्चार का साक्षी बना था। आज वही अनुभूति हुई और उतनी ही गहराई में इस बार देश विदेश में एक साथ एक ही चेतना से जुड़े लाखों करोड़ों पुण्य आत्माएं, एक साथ बोले गए शब्द, एक साथ जागी ऊर्जा, ये वाकई अभूतपूर्व है।
का जीतो लेडीज विंग धुलिया की तरफ से मैं तहे दिल से हार्दिक हार्दिक स्वागत करती हूँ।
यह शक्तिशाली मंत्र अनेक सिद्धांतों से प्रेरित है. इस मंत्र में हम एक साथ लाने पर नवकार मंत्र की शक्ति को महसूस करने का अवसर हमें मिला है. यह आध्यात्मिक मंत्र शांति और संतुष्टि का प्राप्त हो, यही हम कामना करते हैं. सभी संप्रदाय के संगपति जी और सभी संस्थाओं के अध्यक्ष मान्यवरों का मैं हार्दिक स्वागत करती हूँ. समय अभाव से मैं सभी का नाम तो नहीं ले पा रही हूँ, पर दिल से सभी पधारे हुए सभी संगपति, सभी संप्रदाय के संस्थापक अध्यक्ष, सभी हमारे जो भी मंडल हैं उनके अध्यक्ष, पूरे कार्यकारिणी सदस्य और सबसे पहले मेरे प्यारे साथियों जो आज इतने बड़े तादाद में यहाँ पर उपस्थित है, मैं सभी का JLW Dhulia की ओर से हार्दिक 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 स्वागत करती हूँ. जिन्होंने अंतर्राष्ट्रीय स्तर के इस अभियान में अपना योगदान दिया, आपकी उदारता और समर्थन ने इस अभियान को सफल बनाने में मदद की. आपका दिया हुआ योगदान हमें आपके लक्ष्य को प्राप्त करने को मदद कर रहा है. हम आपकी भूमिका की सराहना करते हैं. इस अभियान में अपना समय, संसाधन और समर्थन दिया है. नवकार मंडल संगठन, जिन्होंने हमने सिर्फ एक बार बोला कि हमें आपकी मदद चाहिए, त्रिदिवसीय कार्यक्रम में उन्होंने हमें अपना हिस्सेदार बनाया. नवकार मंडल संगठन की मैं बहुत बहुत शुक्रगुजार हूँ. इसी तरह अर्पित ज्वेलर्स, स्वर्ण पैलेस वाले, महावीर सोसाइटी, पार्श्व परिवार, सभी की मैं शुक्रगुजार हूँ कि जिन्होंने तन मन धन से हमें योगदान देके इस प्रोग्राम में सफल बनाने की कोशिश की है. मैं सभी सामाजिक कार्यकर्ताओं को जिन्होंने हमारे इस JLW के रजिस्ट्रेशन को बहुत सभी ग्रुप में अपने योगदान दिया है, सभी से एडवर्टाइज कर कर अक्षय छांजड़ भैया, संगीता जी चोरडिया और भी अनेक ग्रुप है जिन्होंने इस मंत्र के लिए, इस दिवस के लिए अपनी एडवर्टाइज की है. मैं JLW Dhulia की ओर से सभी का हार्दिक हार्दिक स्वागत करती हूँ. पुनश्च एक बार पधारे हुए सभी मान्यवरों का, अतिथियों का मैं तहे दिल से हार्दिक स्वागत करती हूँ. और जिन्होंने भी अपना आर्थिक योगदान दिया है उनका JLW Dhulia परिवार तहे दिल से ऋणी है, ऋणी है. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. साक्री तालुक्यातील मलांजन शिवारातील शेतातून शक्तिमान कंपनीचे रोटावेटर, शेतीचे अवजार अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याबाबत साक्री police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा समांतर तपास स्थानिक गुन्हे शाखेतर्फे सुरू होता. दरम्यान police निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळालेल्या गोपनीय माहिती आधारे LCB पथकाने साक्री तालुक्यातील पेरेसपूर शिवारातील पेरेसपूर नाल्याजवळून शेती अवजारे चोरी करणाऱ्या दोन सराईत गुन्हेगारांना गावठी कट्ट्यांसह जेरबंद केलं. police चौकशीत दोघांनी शेतीचे अवजारे चोरी केल्याची कबुली देत मुद्देमाल पोलिसांना काढून दिला. सुरेश उर्फ सूर्या रमेश गावित, वय 34, राहणार सावरट, पोस्ट कोळदा, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार आणि प्रभू होड्या गावित, वय 31, राहणार उची शेवडी, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार अशी या अटक केलेल्या दोघांची नावे असून त्यांच्याविरुद्ध साक्री, निजामपूर, पिंपळनेर, जायखेडा, नाशिक ग्रामीण, विसरवाडी, नंदुरबार या police ठाण्यांमध्ये यापूर्वी अनेक गुन्हे दाखल आहेत. अटक केलेल्या दोघांकडून गावठी बनावटीचं पिस्तूल, एक जिवंत काडतूस, स्वराज कंपनीचं पासिंग नंबर नसलेलं ट्रॅक्टर, शक्तिमान कंपनीचे रोटावेटर, विना नंबर प्लेट असलेली एक बुलेट आणि हिरो कंपनीची युनिकॉर्न दुचाकी असा एकूण 8,11,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. ही कारवाई police अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर police अधीक्षक किशोर काळे, LCB शाखेचे PI Shriram Pawar, API Jayesh Khalane, PSI Amit Mali, ASI Sanjay Patil, Ramlal Ahire, Sadesingh Chavan, Santosh Hire, Tushar Suryavanshi, Devendra Thakur Shinde, Sunil Patil, Amol Jadhav, Rajiv Gite, Mayur Chaudhari, Narayan Chavan यांच्या पथकाने केली.
दिनांक 16 जानेवारी रोजी पहाटे 5 वाजता एक मल्लाजन साक्री तालुक्यातल्या गावातनं ट्रॅक्टर आणि रोटावेटर ही शेती अवजारं चोरी झाल्याची तक्रार दाखल झालेली होती. त्या अनुषंगाने पिंपळनेर police स्टेशनचे सहाय्यक police निरीक्षक खलाने, त्यांची टीम तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे अमित माळी आणि स्थानिक गुन्हे शाखेची टीम अशी आरोपी यांच्या तपासावर होती. गोपनीय माहिती मिळाल्याप्रमाणे सुरेश उर्फ सूर्या रमेश गावित, राहणार सावरट, पोस्ट काळोदा, नवापूर व त्याचा साथीदार प्रभू होड्या गावित, उची शेवडी, राहणार नवापूर या दोघांना संशयावरनं ताब्यात घेतले. विचारपूस केली असता त्यांनी सदर मुद्देमाल चोरी केल्याची कबुली दिली. त्यांचे झडती घेतली असता त्यांच्याकडे एक पिस्टल व एक जिवंत राऊंड असे मिळून आलेले. सदर गुन्हेगारांकडे अजूनही मुद्देमाल मिळण्याची शक्यता आहे. तसा समांतर तपास सुरू आहे. आरोपींवर यापूर्वीसुद्धा साक्री, निजामपूर, पिंपळनेर, नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील जायखेडा, नंदुरबार जिल्ह्यातील विसरवाडी या ठिकाणी शेती अवजारं, ट्रॅक्टर चोरीचे गुन्हे दाखल आहेत. त्या अनुषंगाने सुद्धा तपास सुरू आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule जिल्हा बुद्धविहार समन्वय समितीने नागपूर येथील केंद्रीय बुद्धविहार समन्वय समितीच्या आदेशान्वये dhule शहर, dhule तालुका, साक्री तालुका, शिंदखेडा तालुका, शिरपूर तालुका व शहादा तालुका अशा शहरी व ग्रामीण भागात विविध स्तरातील पाली भाषा प्रचार परीक्षांचं आयोजन करण्यात आलं होतं.
सदर परीक्षांचा निकाल जाहीर झाल्यानंतर परीक्षा व्यवस्थापन नियंत्रण करण्यासाठी ज्या कार्यकर्त्यांनी योगदान दिलं अशा कार्यकर्त्यांचा आणि यशवंत परीक्षार्थी उपासक बंधू भगिनी यांचा गौरव सोहळा dhule शहरातील विद्यावर्धिनी महाविद्यालयात आयोजित करण्यात आला होता. या गौरव सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी सुप्रसिद्ध कायदेतज्ञ ॲडव्होकेट विलास झालटे हे होते. तर प्रमुख अतिथी म्हणून सुप्रसिद्ध अस्थिरोगतज्ञ doctor Gautam Shilwant, doctor Vijay Kamble, doctor Sushma Thorat, प्राध्यापक Vilas Chavan, PU Pawar, VT Gawale, doctor Ajay Mohite, doctor Hemant Birade, engineer Dilip Wankhede, engineer Gautam Birade, doctor Suresh Birade, engineer GB Pawar हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला भगवान गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर बौद्धाचार्य VT Gawale यांनी वंदना म्हटली. प्राध्यापक विलास चव्हाण यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं. आपल्या प्रास्ताविकातून बुद्धविहार समन्वय समितीमार्फत घेतल्या जाणाऱ्या पाली भाषा प्रचार प्रसार परीक्षांचे विविध स्तर आणि त्यांचं महत्त्व त्यांनी पटवून दिलं. तर डॉक्टर गौतम शिलवंत यांनी प्रत्येक बुद्ध उपासकाने बौद्ध धर्माप्रमाणे आचरण करणं आवश्यक आहे असं सांगितलं. ज्या उपासक उपासिकांनी या पाली भाषा परीक्षा आयोजन कामी योगदान दिलं त्यांचा आवर्जून नामोल्लेख केला. अध्यक्षपदावरून बोलताना ॲडव्होकेट विलास झालटे म्हणाले की बुद्ध धम्म जगाला शांततेचा, शांतीचा मार्ग दाखविणारा आहे. जगाला खरोखर बुद्ध धम्माची गरज आहे. म्हणून बुद्ध धम्माचं तत्त्वज्ञान पाली भाषेमध्ये आहे, ते आपण सर्वांनी समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे असं सांगितलं. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पाली भाषा प्रचार परीक्षा उत्तीर्ण गुणवंत यशवंत उपासकांना तसेच आयोजन नियोजन करणाऱ्या सर्व उपासकांना सन्मानचिन्ह व पुस्तक देऊन सन्मानित करण्यात आलं. सूत्रसंचालन आयुष्यमान राजेंद्र थोरात यांनी केलं. आभार प्रदर्शन पुष्पा शिरसाट यांनी केलं. सुरुची भोजनाने कार्यक्रमाची सांगता झाली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्राध्यापक विलास चव्हाण, राजेंद्र धोडरे, प्राध्यापक डॉक्टर संजय ढोडरे, प्राध्यापक अनिल दामोदर, BU Wagh, Subhash Nikumbhe, BB Salve, Vinod Chavan, Kishor Shejwal, Siddharth Jadhav, Chatur Chitte, Vishal Waghode, प्राध्यापक रोटे, संजय निकुंबे, अशोक वाघोदे, शिरसाट, गोरख मंगळे, राजेंद्र रणदिवे, कैलास सोनवणे, भैयासाहेब गवळे, प्राध्यापक संजय गोडसे, प्राध्यापक ललित संदानशिव, प्राध्यापक रवींद्र नगराळे, प्राध्यापक महेंद्रकुमार वाडे, पानपाटील साहेब यांनी बहुमूल्य सहकार्य केलं.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
सामान्य नागरिकांचे दैनंदिन जीवन सुकर व्हावे, ईज ऑफ लिव्हिंग यासाठी राज्य शासनाने राज्यातील सर्व विभागांना 100 दिवसांच्या कृती आराखड्याअंतर्गत 7 कलमी कार्यक्रम निश्चित करून दिला आहे. या 100 दिवस कृती आराखड्याचा अंतिम मूल्यमापन अहवाल सर्व कार्यालय प्रमुखांनी विहित वेळेत सादर करावा अशा सूचना अप्पर जिल्हाधिकारी सुभाष बोरकर यांनी दिल्या आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन सभागृहात 100 दिवसांची कार्यालयीन सुधारणा विशेष मोहीम अंतिम मूल्यमापन अहवालाबाबत बैठक संपन्न झाली. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी बोरकर बोलत होते. या बैठकीला सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता अनिल पवार, निवासी उपजिल्हाधिकारी नितीन गावंडे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार, उपविभागीय अधिकारी रोहन कुवर यांच्यासह विविध विभागांचे विभागप्रमुख उपस्थित होते.
अप्पर जिल्हाधिकारी बोरकर म्हणाले की, राज्याचे मुख्यमंत्री devendra_fadanvis यांच्या संकल्पनेनुसार सर्व शासकीय व निमशासकीय कार्यालयात 100 दिवस कृती आराखड्याची अंमलबजावणी सुरू आहे. जिल्ह्यात जिल्हास्तरावर 54 कार्यालय तसेच तालुका स्तरावर 28 क्षेत्रीय कार्यालयांनी या 100 दिवसीय कार्यालयीन सुधारणा विशेष मोहिमेचं मूल्यमापन अहवाल PPT स्वरूपात सादर करावा. या मूल्यमापन अहवालात संकेतस्थळ, सुकर जीवनमान, तक्रार निवारण, कार्यालयीन सोयी सुविधा, क्षेत्रीय कार्यालयांना भेटी, ई ऑफिस प्रणाली तपासणी, आर्थिक व औद्योगिक गुंतवणुकीस प्रोत्साहन, अधिकारी कर्मचारी प्रशिक्षण, सेवाविषयक बाबी आणि कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा वापर, नाविन्यपूर्ण उपक्रम यांचा समावेश असावा. या प्रत्येक बाबीस गुणांकन असल्याने प्रत्येक विभागाने उत्कृष्ट सादरीकरण तयार करावं, जेणेकरून dhule जिल्ह्यातील कार्यालयांना राज्यस्तर, विभागस्तर, जिल्हास्तर तसेच तालुका उपविभागस्तर जास्तीत जास्त पारितोषिके मिळतील. या दृष्टीने प्रत्येक विभागाने नियोजन करावं, अशा सूचनाही त्यांनी यावेळी केल्या. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद, police अधीक्षक कार्यालय, महानगरपालिका, कृषी, सार्वजनिक बांधकाम विभाग, वन विभागाने कृती आराखड्याअंतर्गत केलेल्या कामकाजाची माहिती बैठकीत देण्यात आली. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी नितीन गावंडे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार यांनी देखील मार्गदर्शन केलं.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.